श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज हे दत्त संप्रदायातील एक महान सिद्धयोगी आणि परब्रह्मस्वरूप संत आहे. त्यांनी अवतार घेण्याचे मुख्य कारण म्हणजे संसारात अडकलेल्या जीवांना आध्यात्मिक मार्ग दाखवणे आणि त्यांचा उद्धार करणे. स्वामी महाराजांनी 18व्या शतकाच्या उत्तरार्धात मानव रूपात अवतार घेतला. त्यांच्या अवताराचे कारण म्हणजे अज्ञान, दुःख, पाप, मोह यात गुरफटलेल्या जीवांना आध्यात्मिक मार्ग देणे. त्यांनी आपल्या उपदेशाद्वारे, कृपेच्या नजरेने आणि चमत्कारांद्वारे भक्ताच्या जीवनात परिवर्तन घडवून आणले. त्यांचा उद्देश केवळ धर्म प्रसार नव्हता, तर प्रत्येक जीवाच्या अंतःकरणातील दिव्यता जागृत करणे हा होता. त्यांनी कर्म, भक्ती आणि श्रद्धा यांचा संगम साधून भक्तांना आत्मसाक्षात्काराचा मार्ग दाखवला. ते नेहमी म्हणत की भय नसू दे, मी आहे. हे शब्द भक्तांमध्ये निश्चय, श्रद्धा आणि आत्मविश्वास निर्माण करतात. त्यांनी अवतार घेऊन लोकांना योग्य मार्ग दाखवला आणि त्यास जीवन अर्थपूर्ण केलं. म्हणूनच स्वामी समर्थ महाराजांचा अवतार हा मानवजातीच्या कल्याणासाठीच होता. श्री स्वामी समर्थ.